नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काय सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार आहेत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यामध्ये बघा, आणीबाणी तसेच शक्तिपीठ महामार्ग या अशा संबंधीचे महत्त्वाचे टॉपिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार 289वा. या पाठमध्ये आपण जून 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ हा आपण बनवलेला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न पहिला कोणता? तर भारताची पहिली हायड्रोजन बस ही कोठे सुरू करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार पर्याय अ, लेह लद्दाख या ठिकाणी बघा भारताची पहिली हायड्रोजन बस ही नुकतंच सुरू करण्यात आलेली आहे. तर या भारताच्या पहिल्या हायड्रोजन सेल बस बनवली कोणी आहे? तर NTPCने. कोणी? NTPC. NTPCने बनवलेली आहे भारताची पहिली हायड्रोजन सेल बस, जी नुकतंच लेह लद्दाख या ठिकाणी सुरू झालेली आहे. इथे दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन ही कोठे सुरू झाली? तर जिंद हरियाणा या ठिकाणी भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन ही सुरू झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही महत्त्वाचे प्रश्न आहेत, विचारले जाऊ शकतात. आता NTPC बाबत आपण महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया. NTPC ही देशातील 7 महारत्नापैकी एक अशी महत्त्वाची कंपनी आहे जी भारत सरकार बघा चालवते. लक्षात ठेवायचं आहे, NTPC देशातील 7 महारत्नापैकी एक, जिची स्थापना झाली होती 1975 साली किंवा 1975 साली स्थापना झाली होती, जिचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जेव्हा गेल्या वर्षीची पोलीस भरती झाली बघा, तर त्यामध्ये रिपीटेड प्रश्न म्हणून हा होता बघा. रिपीटेड प्रश्न जवळपास 4 की 5 प्रश्नपत्रिकेमध्ये हा संविधान हत्या दिवसवर प्रश्न होता. हे सांगतोय गेल्या वर्षीचं, आणि पुन्हा एकदा यावर्षी देखील हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी याबाबतची जेवढी माहिती आपल्याला कव्हर करता येईल तर ती सर्व आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रश्न दुसरा आहे, संविधान हत्या दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर नुकतंच संविधान हत्या दिवस हा पर्याय ड 25 जूनला साजरा करण्यात आला. आता याचं कारण काय? तर देशामध्ये बघा 25 जून 1975, काय 25 जून 1975ला इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये बघा, तेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, तेव्हा तिसरी आणीबाणी भारतामध्ये जाहीर केली होती किंवा 1975 साली. आणि त्यासाठी संविधान हत्या दिवस हा 25 जूनला बघा साजरा करण्याचा निर्णय हा गेल्या वर्षी घेण्यात आला. या दिवशी संविधानाची हत्या करण्यात आली आणि हा असा 25 जूनचा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय हा घेण्यात आला. तिसरी आणीबाणी केव्हा जाहीर करण्यात आली होती? तर बघा 25 जून 1975 साली. आणि या 1975 ते 2025 या काळामध्ये आता जवळपास संविधान जे सॉरी जे काही आणीबाणी जाहीर केली होती बघा 1975 साली, तर तिला आता 50 वर्ष पूर्ण होत आहेत. किती? 50 वर्ष. विचारला जाऊ शकते, तिसऱ्या आणीबाणीला आता किती वर्ष पूर्ण झाले 2025मध्ये? तर बघा 50 वर्षे. तिसरी आणीबाणी ही 25 जून 1975 साली जाहीर करण्यात आली, लागू करण्यात आली होती. आता इथे महत्त्वाचे टॉपिक कवर करून घेऊया. देशामध्ये किती आणीबाणी लागू केलेल्या आहेत? तर देशामध्ये आतापर्यंत 3 आणीबाणी ह्या लागू केलेल्या आहेत. पहिली आणीबाणी ही 1962 साली किंवा मित्रांनो सर्व महत्त्वाची माहिती सांगत आहे, लक्षात ठेवायचं आहे. देशामध्ये पहिली आणीबाणी ही 1962 साली बघा लावण्यात आली होती, 1962 साली. आता त्याचं कारण काय होतं? तर भारत आणि चीन या दोघांमध्ये बघा युद्ध सुरू होते आणि या युद्धजन्य परिस्थितीमध्ये बघा भारताने 1962 साली पहिली आणीबाणी जाहीर केली होती, ज्यावेळी भारताचे पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. आता महत्त्वाचा टॉपिक सांगतो. 21 नोव्हेंबर 1962ला युद्ध संपले. भारत चीन जे काही युद्ध सुरू होते बघा त्यावेळी ही आणीबाणी जाहीर केली होती आणि ते काही युद्ध बघा त्याच वर्षी म्हणजेच 21 नोव्हेंबर 1962ला युद्ध संपले, परंतु तरीही आणीबाणी ही सुरूच ठेवली होती. म्हणजेच युद्ध संपलं तरी आणीबाणी ही त्यांनी सुरू ठेवली होती, ती बंद केली नव्हती. तेवढ्यात 1965ला पाकिस्तानने आक्रमण केले. 1962ला भारत चीन युद्ध म्हणजे चीनने आक्रमण केले आणि 1965ला पाकिस्तानने आक्रमण केले आणि 1966ला ताशकंद करार झाला. किंवा 1966 प्रश्न विचारला जाऊ शकतो, 1966ला ताशकंद करार. ताशकंद करार केव्हा झाला होता? तर 1966. भारत पाकिस्तान युद्ध 1965, भारत चीन युद्ध 1962 लक्षात ठेवायचं आहे. पहिली आणीबाणी 1962 आपण ती सध्या कव्हर करत आहोत. तर 1966ला ताशकंद करार झाला होता आणि युद्ध संपले होते बघा, पाकिस्तानसोबतचे युद्ध संपले होते आणि तेव्हा पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री होते. कोण होते? तर पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री होते. आता महत्त्वाचं सांगतो, पहिल्या आणीबाणीमध्ये कोणकोणते दोन युद्ध झाली? तर बघा भारत चीन आणि भारत पाकिस्तान ही दोन युद्धे पहिल्या आणीबाणीच्या काळामध्ये झाली होती. पहिली आणीबाणी लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिली आणीबाणी केव्हापर्यंत होती? तर 1962 ते 1968 पर्यंत ही पहिली आणीबाणी होती. 1968ला आणीबाणी संपली पहिली. त्यानंतर दुसरी चालू झाली 1971ला.
1971मध्ये दुसरी आणीबाणी सुरू झाली होती, जी 1977पर्यंत होती. याचं कारण काय होतं तर बाह्य आक्रमण हे याचं कारण होतं आणीबाणीचं. हे पण युद्ध संपलं तरी आणीबाणी ही काढली नव्हती आणि अशातच तिसरी आणीबाणी देखील जाहीर करण्यात आली होती. बघा, जसं पहिल्या आणीबाणीमध्ये घडलं होतं बघा, पहिली आणीबाणी लावली आणि युद्ध संपलं तरी पण आणीबाणी ही सुरूच ठेवली होती. तसं दुसऱ्या आणीबाणीच्या वेळी देखील घडलेलं आहे. तर दुसरी आणीबाणी लागू केल्यानंतर युद्ध संपलं आणि आणीबाणी ही सुरूच होती. आणि तेवढ्यात तिसरी आणीबाणी देखील लागू करण्यात आली होती. बघा, तिसरी आणीबाणी केव्हा लागू करण्यात आली होती तर 1975 साली. पुन्हा एकदा सांगतो, 1962 पहिली आणीबाणी, 1971 दुसरी आणीबाणी आणि तिसरी आणीबाणी 1975. तिसरी आणीबाणी हा त्या संबंधीचा प्रश्न आहे, संविधान हत्या दिवस. त्या दिवशी संविधानाची हत्या करत बघा तिसरी आणीबाणी ही देशामध्ये लागू करण्यात आली होती 25 जून 1975ला, ज्याला आता 50 वर्ष पूर्ण होत आहेत. ही आणीबाणी 1977ला संपली. तिसरी आणीबाणी केव्हा संपली तर 1977ला. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणती आणीबाणी सुरू असताना तिसरी आणीबाणी जाहीर केली? तर दुसरी आणीबाणी ही सुरू असताना तिसरी आणीबाणी ही जाहीर केली होती, लक्षात ठेवायचं आहे. त्यावेळी पंतप्रधान कोण होते तर इंदिरा गांधी हे पंतप्रधान होते. तिसरी आणीबाणी जाहीर केली तेव्हा पंतप्रधान कोण होते तर इंदिरा गांधी. जर तुम्हाला या आणीबाणीबद्दल स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगायचं आहे, तो स्पेशल व्हिडिओ मी अपलोड करीन, लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने किती किमी लांबीच्या शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी दिलेली आहे? तर महाराष्ट्र सरकारने नुकतंच पर्याय क 802 किमी लांबीच्या शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी दिलेली आहे. आणि या महामार्गासाठी एकूण तरतूद किती कोटींची करण्यात आलेली आहे तर 20,787 कोटी. किती? 20,787 कोटी एवढी या महामार्गासाठी बघा महाराष्ट्र सरकारने तरतूद केलेली आहे. म्हणजे एवढा खर्च हा या महामार्गासाठी करण्यात येणार आहे. आता या शक्तिपीठ महामार्गाबद्दल थोडीशी माहिती पाहूया. हा शक्तिपीठ महामार्ग सध्या 2-3 वर्ष गाजत आहे, कारण मंजुरी मिळते पुन्हा थांबवली जाते, मंजुरी मिळते पुन्हा थांबवली जाते. आणि आता पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने 802 किमी लांबीच्या शक्तिपीठ महामार्गाला नुकतंच मंजुरी दिलेली आहे. आता हा एकूण किमी असणार आहे 802 किमी, ज्यामध्ये 12 जिल्हे येणार आहेत, महाराष्ट्रातील 12 जिल्हे. आता ती 12 जिल्हे सांगतो, इथे प्रश्न विचारला जाईल बघा, शक्तिपीठ महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला ती 12 जिल्हे लक्षात ठेवायचे. तर त्या 12 जिल्हे सांगतो, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अशी महत्त्वाची 12 जिल्हे आहेत ज्यामधून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. आता किती ज्योतिर्लिंग हे शक्तिपीठ महामार्गामुळे बघा मिळणार आहे? तर 2 ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगापैकी 2 ज्योतिर्लिंग हे शक्तिपीठ महामार्गामुळे बघा भेटणार आहेत. ज्याचं 2 कोणते तर औंढा नागनाथ व परळी वैजनाथ या दोन शक्तिपीठ या दोन ज्योतिर्लिंगामधून बघा हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत सॉरी महाराष्ट्राचे आराध्य पंढरपूर, त्यानंतर कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर अशी महत्त्वाची धार्मिक स्थळे ही देखील बघा त्या शक्तिपीठ महामार्गामुळे जोडली जाणार आहेत. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणते धार्मिक स्थळ हे शक्तिपीठ महामार्गामुळे जोडले जाणार आहे किंवा जोडले जाणार नाही? तर लक्षात ठेवायचं आहे 2 ज्योतिर्लिंग आहेत बघा, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ हे जोडले जाणार आहेत. त्यानंतर पंढरपूर, कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही धार्मिक स्थळे देखील जोडली जाणार आहेत. नागपूर ते गोवा अंतर आता 18 तासाचे जे अंतर आहेत बघा, तर ते आता 8 तासात, किती 8 तासात पूर्ण करता येणार आहे. तरतूद मगाशी सांगितली 20,787 कोटी एवढी तरतूद यासाठी करण्यात आलेली आहे. चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिले बटरफ्लाय अभयारण्य खालीलपैकी कोणते बनलेले आहे? मित्रांनो माफी असावी, पर्याय घेतलेले नाहीत. आता पर्याय घेतलेले नाहीत म्हणजे उत्तर आपल्याला माहिती असेलच, तर पर्याय क आर्लम वन्यजीव अभयारण्य जे केरळ राज्यात आहे. कोणत्या राज्यात? केरळ. केरळ राज्यामध्ये असलेले आर्लम वन्यजीव अभयारण्य हे भारतातील पहिले बटरफ्लाय अभयारण्य बनलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या राज्यात आहे? केरळ राज्यात. आता इथे 4-5 महत्त्वाचे टॉपिक कव्हर करून घेऊया जे परीक्षेमध्ये विचारले जातात. गेल्या वर्षी प्रश्न विचारला होता, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू तर ब्लू मॉर्मन हे महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू आहे. हा प्रश्न गेल्या वर्षी विचारला होता. सध्या आपण महत्त्वाचे पॉईंट्स कव्हर करून घेऊया. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, राज्य फुलपाखरू घोषित करणारे पहिले राज्य कोणते? तर राज्य फुलपाखरू घोषित करणारे पहिले राज्य आहे आपले महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र हा राज्य फुलपाखरू घोषित करणारा पहिला राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये पहिले फुलपाखरांचे गाव कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव आहे पारपोली. कोणते? पारपोली. लक्षात ठेवायचे आहे पारपोली. पारपोली हे महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव आहे. मागाशी जसं सांगितलं महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते? तर ब्लू मॉर्मन, ज्याचं नाव आहे मराठी राणी पोकळी. राणी पोकळी हे मराठी नाव आहे बघा ब्लू मॉर्मनचं. शास्त्रीय नाव काय आहे तर पॅपिलिये पॉलिमनेस्टर. पॅपिलिये पॉलिमनेस्टर हे शास्त्रीय नाव आहे ब्लू मॉर्मनचे. हे तिन्ही वेगवेगळे नाव आहेत बघा, ती विचारले जाऊ शकतात. एकतर शास्त्रीय नाव विचारलं जाईल किंवा मराठी नाव विचारलं जाईल किंवा ब्लू मॉर्मन असं एक पर्याय असेल तो देखील विचारला जाईल, लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, नासा प्रोग्राम पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर नासा प्रोग्राम पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे पर्याय ब, जान्हवी डांगेटा. जान्हवी डांगेटा ही नासा प्रोग्राम पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला ठरली असून ही महिला आंध्र प्रदेश या राज्यातील आहे. कोणत्या राज्यातील आहे? आंध्र प्रदेश. सहावा प्रश्न आहे, नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले विंग्स टू our hope हे पुस्तक कोणाचे आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, 100% परीक्षेमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले विंग्स टू our hope हे पुस्तक कोणाचे आहे? तर भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहेत बघा द्रौपदी मुर्मू, तर यांचे पुस्तक आहे. कितव्यात? 15व्या. हा देखील विचारला जाऊ शकतो प्रश्न. भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, 14वे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर या द्रौपदी मुर्मू यांचे पुस्तक आहे बघा विंग्स टू our hope, ज्याचं आपण दुसरं नाव पाहिलं तर आशाओं की उड्डाण, हिंदीमध्ये पाहिलं तर आशाओं की उड्डाण असं या पुस्तकाचे नाव आहे बघा. विंग्स टू our hope हे पुस्तक नुकतंच द्रौपदी मुर्मू यांचं आहे आणि ते नुकतंच प्रकाशित झालेले आहे. आता याचे प्रकाशन कोणी केलेलं आहे? तर कोणाच्या हस्ते प्रकाशित झालेले आहे? तर राजनाथ सिंह, भारताचे संरक्षण मंत्री आहेत बघा राजनाथ सिंह. तर या राजनाथ सिंह यांच्या हस्ते बघा या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. सातवा प्रश्न आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025च्या शुभंकरचे नाव काय आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025च्या शुभंकरचे नाव आहे पर्याय क विराज. विराज हे वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चे शुभंकर असणार आहे. आता या वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. आवृत्ती किती आहे? तर 12वी आहे, 12वी आवृत्ती आहे. ठिकाण कोणते आहे? तर नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, 12व्या वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर कंगना रनौत. मग नंतर आपण प्रश्न हा घेतलेला आहे तरी सांगतो, कंगना रनौत ह्या याच्या ब्रँड अँबॅसेडर असणार आहेत. त्यानंतर पॅरालिम्पिक, भारतीय पॅरालिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर देवेंद्र झांझरिया हे भारतीय पॅरालिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर जागतिक पॅरा ॲथलेटिक्सचे अध्यक्ष कोण आहेत? तर पॉल फिट्झलँड. पॉल फिट्झरलँड हे बघा जागतिक पॅरा ॲथलेटिक्सचे अध्यक्ष आहेत. आठवा प्रश्न आहे, कोणते राज्य सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझी वसुंधरा अभियान 6.0 हे सुरू करणार आहे? तर आपली महाराष्ट्र हे राज्य सरकार बघा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझी वसुंधरा अभियान 6.0 हे सुरू करणार आहे. नाव लक्षात ठेवायचं, आपले राज्य बघा महाराष्ट्र हे माझी वसुंधरा अभियान हे सुरू करणार आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक 2025मध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक 2025मध्ये नीरज चोप्राने पर्याय अ सुवर्ण पदक, कोणते तर सुवर्ण पदक जिंकलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. या ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक 2025मध्ये नीरज चोप्राने एकूण किती मीटरचा थ्रो फेकलेला आहे? तर 85.29, 85.29 एवढा भालाफेक करत नीरज चोप्राने ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक 2025मध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे. तसेच बघा पॅरिस डायमंड लीग या लीगमध्ये 88.16 मीटर थ्रो फेकत, भालाफेक फेकत बघा त्याने देखील त्यामध्ये देखील सुवर्णपदक जिंकलेलं आहे. ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक त्यानंतर पॅरिस डायमंड लीग या दोन्ही स्पर्धांमध्ये सुवर्णपदक पटकावलेले आहे. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा हा भालाफेकपटू आहे. विचारला जातो बघा प्रश्न, नीरज चोप्रा हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर भालाफेक या खेळाशी तो संबंधित आहे. त्यानंतर दोहा डायमंड लीग, या दोहा डायमंड लीग 2025मध्ये त्याने आतापर्यंत त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांबीचा थ्रो फेकलेला होता. किती? 90.23, 90.23 हा त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांबीचा थ्रो असून त्या दोहा डायमंड लीगमध्ये त्याने रौप्य पदक पटकावले होते. कोणते पदक? रौप्य पदक. दुसऱ्या क्रमांकावर आला होता आणि दुसऱ्या क्रमांकावर रौप्य पदक त्याने पटकावले होते. दहावा प्रश्न आहे, ललित उपाध्यायने कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केली? तर ललित उपाध्यायने पर्याय क हॉकी, हॉकी या खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केलेली आहे. 11वा प्रश्न आहे, सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? तिला नुकतंच पूर आल्यामुळे ती चर्चेत आली होती. तर सुवर्णरेखा नदी ही पर्याय क झारखंड या राज्यामध्ये असून तिला नुकतंच पूर आला होता आणि त्यामुळे ती खूप चर्चेत आली होती. 12वा प्रश्न आहे, भारत हा कोणत्या देशाकडून सर्वाधिक कच्चे तेल आयात करतो? तर भारत हा सर्वाधिक रशिया या देशाकडून कच्चे तेल आयात करतो. 13वा प्रश्न आहे, टेस्टच्या दोन्ही डावात शतक करणारा कोण पहिला भारतीय विकेटकीपर ठरला? तर टेस्टच्या दोन्ही डावात शतक करणारा रिषभ पंत हा पहिला भारतीय विकेट किपर ठरलेला आहे. या जो काही हेडिंगले टेस्ट झाली बघा, इंग्लंडमधील हेडिंगले टेस्ट, पतोडी ट्रॉफी लक्षात ठेवायचे, पतोडी ट्रॉफी या ट्रॉफीचे नाव बदलत तिचे नाव करण्यात आलेले आहे तेंडुलकर अँडरसन, तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी असे त्या पतोडी क्रिकेट टेस्ट ट्रॉफीचे नाव बदलून तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी असे करण्यात आलेलं आहे. या तेंडुलकर अँडरसन ट्रॉफीचा जो काही पहिला सामना होता बघा हेडिंगले या ठिकाणी झाला टेस्टचा, तर या टेस्टमध्ये दोन्ही डावांमध्ये बघा रिषभ पंतने शतक ठोकलेलं आहे, शतक ठोकलेलं आहे आणि तो असे करणारा पहिला भारतीय विकेटकीपर ठरलेला आहे. आता या पहिल्या टेस्टमध्ये बघा त्यांनी वेगवेगळे रेकॉर्ड केलेले आहेत, तर ते महत्त्वाचे रेकॉर्ड आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. रिषभ पंत भारताचा विकेटकीपर आहे बघा, तर या इंग्लंडमध्ये टेस्टच्या दोन्ही डावात शतक करणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे. हा एक पहिला रेकॉर्ड इंग्लंडमध्ये टेस्टच्या दोन्ही डावात शतक करणारा पहिला भारतीय फलंदाज. त्यानंतर एका कसोटीत दोन्ही डावात शतक करणारा आशियातील पहिला विकेटकीपर, लक्षात ठेवायचं आहे, एका कसोटीमध्ये दोन्ही डावात शतक करणारा पहिला आशियातील विकेटकीपर. त्यानंतर कोणत्याही संघाविरुद्ध सर्वाधिक शतके ठोकणारा विकेटकीपर. त्यानंतर कसोटीच्या दोन्ही डावात शतक ठोकणारा सातवा भारतीय फलंदाज दोन्ही डावात. हे मगाशी आपण पाहिलं फक्त इंग्लंड आणि आता आपण पाहत आहोत कसोटीच्या दोन्ही डावात शतक ठोकणारा सातवा भारतीय फलंदाज. त्यानंतर सर्वाधिक शतके झळकावणारा आशियातील पहिला विकेटकीपर, सर्वाधिक शतके झळकावणारा आशियातील पहिला विकेटकीपर. त्यानंतर इंग्लंडच्या मैदानावर टेस्टमध्ये सर्वाधिक शतक करणारा विकेटकीपर, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सॉरी, सर्वाधिक शतक नाही तर सर्वाधिक रन, ज्याने 2 शतक करत 250 प्लस स्कोअर केला होता बघा, आणि तसं करणारा देखील पहिला विकेटकीपर ठरलेला आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, भारताची पहिली स्वदेशी 5G fix wireless सेवा ही कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय ब BSNL याने बघा भारताची पहिली स्वदेशी 5G fix wireless सेवा ही नुकतंच सुरू केलेली आहे. 15वा प्रश्न आहे, बारापुत्र अतिह्या ग्राम योजना, बारापुत्र अतिह्या ग्राम योजना ही कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर पर्याय ड ओडिसा या राज्यामध्ये बघा बारापुत्रा अतिह्या ग्राम योजना ही नुकतंच सुरू करण्यात आलेली आहे. मोहनचरण माझी हे ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत बघा, मोहनचरण माझी. 16वा प्रश्न आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025च्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची निवड करण्यात आली? मगाशीच आपण हा प्रश्न पाहिला होता, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड कंगना रनौत. तर कंगना रनौत ही वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025च्या ब्रँड अँबॅसेडरपदी बघा त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 किती महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण इथे कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आणीबाणी आणि शक्तिपीठ महामार्ग. तर या दोन्ही टॉपिकवर 100% एक प्रश्न हा परीक्षेमध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. त्यासंबंधीची आपण सर्व माहिती इथे कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलला आणि तसेच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.